श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार अर्थात स्वामीवार, दिनांक 18 जानेवारी 2024, पौषातला पहिला गुरुवार, पौष महिन्यातला. पौष महिना सुद्धा आपण तसा पुण्यवानच मानतो. त्यातही काही लोक मानतात पौषातले मंगळवार जनरली साधारणतः केले जातात आणि पौषातली दुर्गाष्टमी आज तिथी सुद्धा दुर्गाष्टमी आहे बरं का. म्हणजे हा सुद्धा दुग्ध शर्करा योगच आहे. एक शापित गंधर्व हा ही उपाधी कोणाला होती माहिती का हो? शापित गंधर्व. आता गंधर्व आणि शापित गंधर्व हे कसं काय? गंधर्व म्हणजे काय? यक्ष, गंधर्व, किन्नर हे म्हणजे थोर गायक ना, चांगले गाणारे. पण त्या गंधर्वाने काहीतरी देवांना कुठेतरी धक्का दिला किंवा काहीतरी चुकलं तर त्यांना देव शाप देतात आणि त्यांना सांगतात जा पृथ्वीवर जा आणि मानवाची सेवा कर. म्हणजे तो गंधर्व झाला शापित गंधर्व. पण गंधर्व जरी शापित झाला तरी त्याचा आवाज मात्र गंधर्वासारखाच असतो, तो सुंदर असतो. तर असाच एक सुंदर आवाज ज्यांचा लाभला, अतिशय करुणामय आवाज, दर्दभरा आवाज असे, बरोबर. फार जुने गायक आहेत ते, म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीचे गायक कुंदनलाल सैगल. हे नाव ऐकलं? नव्या पिढीला माहित नाही, बाबा सैगल वगैरे माहित असेल, बरोबर. आजा मेरी गाडी में बैठ जा. पण जगमग जगमग दिये जलाओ, हे कशा ओळी आहेत. तर हे जे हे आहे, हे जे गायक जे आहेत कुंदनलाल सैगल, त्यांचा आज स्मृतिदिन. त्याचबरोबर लहरों से डरकर, लहरों से डरकर नौका पार नहीं हो सकती. आणि पुढे काय? कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कोणी म्हटलं हे? म्हणजे आता मी म्हटलं, हे तर प्रसिद्ध आहे ना, डॉक्टर हरिवंशराय बच्चन. तर आज त्यांचाही स्मृतिदिन आहे. हे स्वातंत्र्यानंतरचे आणि त्या स्वातंत्र्यपूर्वीचे, त्या दोघांचा स्मृतिदिन आहे आज. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातले साहित्यिक, थोर साहित्यिक, साहित्यिक, कवी आणि शिक्षण तज्ज्ञ अशा तिन्ही ज्यांनी त्यांच्याकडे ती उपाध्या होत्या ह्या तिन्ही, ते असे. आणि मला त्यांच्या शाळेत धडे पण होते म्हणा. वि the Ghate, वि the Ghate यांचा आज जन्मदिवस आहे. तर असे थोर बरेच जण आहेत. NT Ramarao त्यांचाही आज स्मृतिदिन आहे. आजचा असा हा दिवस ह्या थोर थोर लोकांनी लक्षात राहण्यासारखा आहे, पण आमच्या लक्षात राहील तो फक्त एकच कारणामुळे, तो म्हणजे मंदिराचे संस्थापक सदस्य आदरणीय श्री वराळे साहेब, आदरणीय श्री सत्यवानजी वराळे साहेब आणि त्यांच्या सहचारिणी सावित्रीताई वराळेताई, आज त्यांच्या शुभ हस्ते आज आरती झाली. समोर बघा, स्वामी तेजस्वी रूप आहे, दुर्गाष्टमी आणि तेजस्वी रूप ते आज बहुतेक हा पिवळा आणि लाल रंग म्हणजे ते काहीतरी सद्गुरूंनी काहीतरी ठरवलेलं काहीतरी कॉम्बिनेशन दिसतंय होते. अर्थात तेवढी बुद्धी आपली चालत नाही, ते त्यांनाच माहिती काय आहे त्याच्या मागचं कारण. तर आजच्या आरतीचे आणि महाप्रसादाचे भाग्यवान सेवेकरी, आम्ही सुद्धा भाग्यवान आहोत. आदरणीय सत्यवानजी आणि सावित्रीताई यांना मी इथं आमंत्रित करतो आणि सद्गुरूंना मी विनंती करतो त्यांचा कृपया आपण यथोचित सत्कार करावा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या महाप्रसादात आणखी एकांचा जो सहभाग आहे, श्री बिरजे साहेब, ते इथं आले असतील तर त्यांना मी आमंत्रित करतो. कृपया आपण व्यासपीठावर या आणि सद्गुरूंच्या हस्ते सन्मान स्वीकारावा. श्री स्वामी समर्थ. आपण आता गेले 2 वर्ष बघतोय तर स्वामी भक्त येतात, स्वामी सेवा करतात, काही समस्या असतील तर निवारणासाठी श्री सद्गुरूंच्याकडे येतात आणि समस्या निवारण तिथं होतं. आपली कुठलीही समस्या असो त्याचं निवारण होतंच. फक्त त्यासाठी काय पाहिजे? श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे, भक्ती पाहिजे आणि मुख्य म्हणजे संयम पाहिजे. या सगळ्या गोष्टी असल्या तर असाध्य कुठलीच गोष्ट नाही. म्हणून स्वामी म्हणतात अशक्य ते शक्य करतील स्वामी. बऱ्याच जणांना अनुभव येतात, बरेच जण अनुभव सांगतात, अनुभव इथं कथन करतात. तर आपल्यापैकी कोणाला जर इथं येऊन अनुभव जर सांगायचा असेल तर त्यांना मी इथं आमंत्रित करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं. श्री स्वामी समर्थ. जमखंडी, कर्नाटक राज्यातून, जमखंडी गावातून माझी बहीण, माझी सख्खी बहीण सौ जयश्री जोशी इथं आलेले आहेत. तर ते त्यांचा एक अनुभव सांगतात. श्री स्वामी समर्थ. जयश्री जोशी.
श्री स्वामी समर्थ. मला सांगायचं आहे, म्हणजे माझ्या भावाने खूप वेळा सांगितलं आहे. मागच्या वर्षी मला चालता येत नव्हतं, 2 महिने मी अंथरुणावरच होते. पण स्वामींचं कृपाछत्र आणि दादा महाराज आणि ताईमाऊलींचा आशीर्वाद यामुळे चालायला लागले. आणि त्यानंतर मग मी गिरनार पर्वत चढून गेले. तो एक अनुभव झाला. आणि त्याच्यानंतर आता मी मागच्या आठवड्यात आम्ही अंदमानला गेलो होतो. अंदमानला तिथं सगळीकडे जाऊन नंतर मग बीचवर गेलो होतो. तिथं बीचवर गेलो, नील आयलंडला गेलो होतो. तर तिथे गेल्यानंतर त्यांनी विचारलं कोणाला स्कुबा डायव्हिंग करायचं आहे का. तर आमच्या ग्रुपमध्ये आम्ही 10 जण होतो, म्हणजे माझा मोठा भाऊ पण होता, वहिनी. पण त्यांची अट अशी होती की गोळ्या किंवा तुम्हाला कुठल्या औषधं असतील किंवा वय वर्ष 60 मर्यादा होती त्या वयाची. पण सगळ्यांनी असं केल्यावर मी म्हटलं ठीक आहे बघूया, मग मी बघते. मग आम्ही गेलो तिथे. तिथं गेल्यावर त्यांनी काही मला वय विचारलं नाही, म्हणजे तुमचं वय किती आहे म्हणून, पण माझं वय आहे 61. पण तरी मी गेले तिथे आणि स्वामींचं नाव घेतलं आणि दादा महाराजांना तिथूनच नमस्कार केला, ताई माऊलींचा आशीर्वाद घेतला आणि गेलो तिथं. 10 मिनटं त्यांनी ट्रेनिंग दिलं आम्हाला की कसं पाण्यात जायचं आणि कसं आतमध्ये काय काय करायचं, कशा खुणा करायच्या. म्हटलं मग ठीक आहे. आम्ही 5 जणं गेलो होतो, पण त्याच्यातल्या तिघांनी क्विट केलं तिथं, म्हणजे त्यांना त्रास व्हायला लागला. मग मी आणि आमच्या मोठ्या वहिनीच्या भावाचा मुलगा आम्ही दोघं गेलो. मग आतमध्ये बोटीतनं गेलो आणि मध्यावर गेल्यावर त्यांनी मग आम्हाला सांगितलं, ते सिलेंडर बांधलं होतं पोटाला सगळं आणि कव्हर. त्याच्यानंतर ते बांधल्यानंतर त्यांनी होडीवर असं वरच्या साईडला बसायला सांगितलं आणि असं पाय वर ठेवून बसायला सांगितलं, एकदम पाय असं वरून ढकलून आम्हाला दिलं खाली. पण तेव्हा समजलं नाही. आणि मग खाली गेल्यानंतर सगळा अनुभव तो तिथला बघितला आणि असा अनुभव खरं अशक्य आहे, खूप छान अनुभव आला. पण हे सगळं झालं स्वामींच्या कृपा आशीर्वाद, दादा महाराजांचे आशीर्वाद आणि ताई माऊलींचा आशीर्वाद, एवढं सांगायचं होतं मला.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर ह्याच्यामध्ये एक शब्द तिने वापरला माझ्या बहिणी, scuba diving. Scuba diving, driving काय काय जे असेल ते म्हणजे काय माहिती का हो, काय काय असतं? म्हणजे हे शब्द पण आपण फक्त ऐकलेले आहेत, म्हणजे नक्की काय हे माहिती नाही. स्कुबा डायव्हिंग म्हणजे माशासारखं खाली पाण्यामध्ये पोहायचं तळाला, कुठं? समुद्रामध्ये. फार अगदी तळाशी जातो आपण आणि तिथल्या तळाचं सगळं आपल्याला बघायला मिळतं. त्यांना वाटतं ते असं मुखवटा असतो ते काहीतरी त्याच्यातून दिसतं, दिसतं का काही? हा, चष्मा, तोंडाला मास्क असतो, हो, नाहीतर काय कसं. म्हणजे आपण जे म्हणतो की डायव्हिंग म्हणजे सूर मारणे थोडक्यात, की आपण टँकमध्ये गेला असेल स्विमिंग पूलला, तर तिथं एक, आता पूर्वी आता माहीत नाही कसं आहे ते, पूर्वी एक फळी असायची, त्याच्यावर फळीवर उंच उडी मारायची, वर आपण वर गेल्यानंतर असं वरनं खाली येतो, तर ते डायव्हिंग.
तर त्या ठिकाणी फक्त बोटीवर बसून तिथं ढकलून दिलं तर ते जे आपण खाली जातो ते म्हणजे ते डायव्हिंग अतिशय अवघड असतं, रिस्की असतं. माणूस कुठल्याही दृष्टीने वीक असता कामा नये, शारीरिकदृष्ट्या त्याचबरोबर मानसिकदृष्ट्या सुद्धा. आणि हे करत असताना ह्यांच्या पाठीमागं प्रचंड आशीर्वाद असावे लागतात, त्याशिवाय हे शक्य होत नाही. म्हणून त्यांनी वयाची अट घातली की 60 वर्ष, 50 50 वय वर्ष 50, म्हणजे आम्ही आधीच बाद झालोय. आणि परत ते काय गोळ्या वगैरे नकोत, म्हणजे कुठले सहव्याधी नकोत, डायबिटीस, बीपी असलं काही नकोय. डायबिटीस, बीपी असलेल्यांना ते कायमच बाद झालेलं असतं प्रत्येक गोष्टीतून. तर बनू तुझं खूप खूप अभिनंदन. स्वामींची कृपा, परमपूज्य अण्णा महाराज, श्री श्री सद्गुरू दादा महाराज आणि सौ ताई माऊली या सगळ्यांचे आशीर्वाद, कृपाशीर्वाद, कृपाछत्र आपल्या पाठीशी आहेत आणि ते अखंड असेच राहोत अशी मी आपल्या सगळ्यांच्या तर्फे स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता पुढचं मी काही बोलायच्या आधी मी सद्गुरूंना सांगतो की आपले कृपाशीर्वाद, आपले कृपाशीर छत्र कायमच आमच्या पाठीशी आहेत. माझा नातू आत्ता हॉस्पिटलमध्ये आहे, तो त्याला लवकर बरं वाटावं अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो, सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ. पुढची सर्व सूत्र आणि अमृतवाणी श्री सद्गुरू दादा महाराज.
श्री स्वामी समर्थ. एक वेगळा अनुभव घेऊन सौ बनोते इथे आल्या आणि आपल्याला कोणालाच माहिती नव्हतं की समुद्राच्या तळाशी म्हणजे किती फूट साधारण खाली नेतात ते आपल्याला, 12 मीटर म्हणजे जवळजवळ 40 एक फूट समुद्राच्या तळाशी जाऊन. आणि मला वाटतं काही मग त्याचा त्रासही होत असेल बहुतेक लोकांना की खाली गेल्यानंतर पाण्याचा जो दबाव असतो किंवा पाण्यातलं जे वातावरण आतलं असतं त्याचा त्रास, पण बनवता असं काही झालं नाही, कारण त्या इथं आल्या, इथं परवा आल्या आल्या त्यांनी सांगितलं. आणि हा चमत्कार म्हणजे ही लीला असते स्वामींची की आपल्याला एवढं पाठबळ आणि विश्वास, एक उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला त्यांच्याकडे बघता येईल की कुठल्याही आजारपणामध्ये, म्हणजे मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी काहीतरी जीवघेण्या आजारातनं त्या बऱ्या झाल्या, तो उठून गिरनारला गेला की आत्ता जे अंदमानला त्या जे गेला होता तिथला तो पाण्याखालचा जो एक अनुभव, विलक्षण म्हणता येईल असा अनुभव तो त्यांनी अनुभवला. हे फक्त श्रद्धा आणि विश्वास, हलदार साहेब नेहमी सांगतात, तसं मी आता त्यांना सांगतो की श्रद्धा आणि विश्वास. चिरंजीव रुद्र आत्ता दवाखान्यामध्ये आहे. गेले 2-3 दिवस आम्ही बघत होतो थोडेसे काही उपाय आपल्याला करता येईल का, मी पण जाऊन तिथे करून आलो, पण आजारपण खूपच वाढल्यानंतर शेवटी आपण दवाखान्यात नेणं. इथे संबंध येतो परत विश्वासाचा की अरे दादा येऊन गेले पण त्याला काही फरक नाही पडला. बघा कुठं कशी घटना आहे बघा ती. संपूर्ण विश्वासाचा हा प्रश्न इथे निर्माण होतो आणि तो त्यांच्या पुढे आता तो विश्वासाचाच प्रश्न उभा टाकलेला आहे. तो विश्वास ठेवायचा आहे का नाही ठेवायचं, की दादा येऊन गेले की आपण एवढं स्वामींचं केलं तरी त्याला शेवटी दवाखान्यात न्यायला लागलेलं आहे. प्रश्न त्यांचा आहे, आपला आहे, काय ह्याच्यात काय घडू शकतंय काय नाही, आपण विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा, हा
100% विश्वास आहे.
जो क्षण असतो ना हा महत्वाचा असतो की आपण विश्वास ठेवायचा, महाराजांच्यावरती विश्वास ठेवायचा, ते बरोबर का बाहेर काढतात. ठीक आहे ना, कमी जास्त होऊ शकतो, आपल्यावर संकट मी नेहमी होतं, संकट यावं, कारण संकट आलं की आपल्याकडनं धावा मग नेहमी जास्ती होतो. स्वामींचा धावा, स्वामींचं नाव, गुरूंचं नाव, सद्गुरूंचं नाव जे मनामध्ये मग सारखं यायला लागतं. ते संकट यावं, त्यातनं आपल्याला ताकद ते देतात ना, बाहेर पडायची ताकदही ते देतात. आणि चिरंजीव रुद्र आत्ता त्याचं म्हणलं तर 2-2.5 वर्षाचा तो बाळ आहे, तो त्याला त्याची थोडी समज काय करावं काय नाही त्याला अजून नाहीये. कुठेतरी त्याला त्रास झाला असेल, बाहेर गेला असेल, दृष्टाला असेल, काही ना काहीतरी त्याच्यात घडलं. आत्ता तो ह्या घडीला समजा दवाखान्यामध्ये आहे, पण त्या औषधांनी म्हणा की आपल्या सगळ्यांच्या ज्या शुभेच्छा आहेत त्यांनी तो नक्कीच उद्या त्याला ते बरं वाटेल. आणि उद्या आपण हलदार साहेबही सांगतील तसं मेसेजही आपल्या ग्रुपवर पाठवतील की उद्या त्याला बरं वाटलेलं असेल 100%. फक्त स्वामींच्यावरती विश्वास.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
आता की जय. एकच छोटीशी गोष्ट त्यांनी आता एक उल्लेख केला होता की शापित गंधर्व, तर त्याला अनुसरून एक गोष्ट सांगतो परत एकदा. विश्वासाचा म्हणा किंवा जी भविष्यवाणी असते की देवांची जी वाणी असते ना ती कशी खरी होती की त्या काळी म्हणजे स्वर्गामध्ये गंधर्व म्हणजे उत्तम गायन कला, सर्व कलांमध्ये निपुण असणारे गायन, नृत्य आणि एक उच्च पदाचे देवाच्या अतिशय जवळचे, कारण देवाला गायन सेवा खूप आवडायची ती. इंद्राचा दरबार म्हणा की हा अशा करताच तो असतो की गायन सेवा तिथे सतत सुरू असायची. त्यामध्ये एक तुमरू नावाचा एक गंधर्व असतो, तो आणि गायन कलेमध्ये अतिशय निपुण, म्हणजे प्रत्यक्ष गायन कला किंवा नृत्यकला जी देवाच्या इंद्राच्या दरबारामध्ये जी अप्सरा असते की रंभा, की त्या रंभेचे हे गुरु, आणि काही दिवसानंतर त्यांच्यामध्ये एक नातं तयार होतं. मित्रता असं म्हणा की काही वेळेला त्याच्याही पुढे जाऊन आपण एकमेकांच्या बरोबर राहणं, की ते दोघं एकाच महालात राहायचे. रंभेने तर त्यांना पती मानलेला असतो. आणि इंद्राच्या दरबारात सगळे देव एकदा हजर असताना कुबेर त्यांचं ते गाणं ऐकतो आणि सांगतो की मला त्या तुंबरूंना मला पण भेटायचंय. तर तुंबरूंची ते गाठ घेतात, त्यांना सांगतात की तुम्ही माझ्याकडे सुद्धा असं जर का गायन कला सादर केली तर मी तुम्हाला भरपूर धन दौलत देईन. प्रत्यक्ष कुबेर असं सांगितल्यानंतर तुंबरू ते कबूल करतात. इंद्राच्या दरबारात झाल्यानंतर ते कुबेराकडे त्याच्या घरी पण जेव्हा ते सांगतील तेव्हा त्यांना जावं लागतं, तिथे ते गायन कला सादर करावं लागते, रंभेला ते नृत्य सादर करावं लागतं. एक दिवस कुबेर त्यांना सांगतो की अमुक अमुक दिवशी तुम्ही माझ्याकडे या, इथला दरबार संपल्यानंतर किंवा तुमच्या वेळ काय असेल तर तुम्ही माझ्याकडे या, ते कबूल करतात. पण होतं काय नेमके त्या रंभेच्या आणि त्यांच्या त्या दोघांच्या ज्या काही क्षण असतात जवळ येण्याचे, त्या काळात त्या क्षणांमध्ये ते विसरून जातात की आपल्याला कुबेराने पण बोलवलेलं होतं. त्या दिवशी कुबेर वाट बघतात, हे आले नाहीत. दुसऱ्या दिवशी दोघं जण तिथे जातात, माफी मागू म्हणतात आपण कुबेराची. दुसऱ्या दिवशी गेल्याबरोबर कुबेर कारण एकदम जोरात कडाडतात की नाही, काल तू आला नाही, तू काल माझा अपमान केलेलास, जे ठरलं होतं मी तुला सगळी परवानगी दिली होती, इंद्राच्या दरबार झाल्यानंतर तू माझ्याकडे यायचं वेळ ठरवली, तू होकार दिलास आणि तू मला फसवलंस, ह्याच्याकरता तुला आता हा मी शाप देतो, तुला त्या पृथ्वीवरती काय अमुक अमुक वर्ष राहावं लागेल वगैरे सगळं ते, आणि त्या ह्याच्यात तू राक्षस बनून जर राहशील त्या पृथ्वीवरती इतके इतके वर्ष, तर हा शाप मिळाल्यानंतर तुमरूंना पण काळजी पडते की पृथ्वीवरती मी राहिलो होतो, इथे रंभा इथे राहणार, माझं स्वर्गलोक जाणार, चूक झाली मान्य म्हणतात माझ्याकडनं, काहीतरी त्याला उत्साह मिळायला पाहिजे ना, काहीतरी असं घडलं पाहिजे. ते भगवान शिवाकडे जातात, शिवाची आराधना करतात. भगवान शिव त्याला सांगतात अमुक अमुक वर्ष तुला तर करावं लागणार आहे, तू माझा जप कर, माझी तू सेवा कर, माझी साधना कर, त्याच्यातनं तुला मुक्ती मिळणार, मुक्ती तुला मिळणार, महाविष्णूंच्या एका दैवी अवतारामध्ये तुला ती मुक्ती मिळेल.
तो म्हणतो कोणते दैव अवतार आणि मी काय करायचं? ते सांगतात अमुक अमुक तुला इतकी इतकी वर्ष. आता पूर्वीच्या काळी आपण आता म्हणतो 5-50 किंवा एक तप, पूर्वी असे सांगायचे तुला इतकी हजार वर्ष तुला तपश्चर्या करायला लागेल, इतकी हजार वर्ष तुला हा जप कर, म्हणजे हजारो वर्षांचं आयुष्य त्या लोकांचं होतं. तसं सांगतात ह्या इतक्या इतक्या वर्षात तुला अमुक अमुक साधना करायची, राक्षस रूपामध्ये तू असशील, तुला ब्रह्मदेवाची उपासना करायची आहे, हे सगळं त्याला सांगतात ते. आता शाप भोगायला तो तयार होतो. उद्धार कधी होणार? उद्धार होणार म्हणतात तुला जेव्हा विष्णू मानव रूपामध्ये येऊन प्रभू रामचंद्र अवतारात तुला तो तुझा शाप तुझा तो खरा ठरेल, तुला परत स्वर्गलोक प्राप्त होईल. किती वर्ष लागतील? इतके इतके हजार वर्ष लागतील. तो तो शाप भोगायला तयार होतो. त्याचं राक्षसामध्ये रूपांतर होतं. त्याचं नाव असतं विराध. राक्षसामध्ये आल्यानंतर सुद्धा शेवटी राक्षसी वृत्ती की आपल्याला अमरत्व प्राप्त व्हावं, तोपर्यंत मागचा जन्म तो विसरलेला असतो. अमरत्व प्राप्त व्हाव्या उद्देशाने ब्रह्मदेवाची उपासना सुरू करतो. ब्रह्मदेवाची उपासना सुरू केल्यानंतर ब्रह्मदेव एक दिवस त्याला प्रसन्न होतं, सांगतात तुला काय वर हवा? ते म्हणतात की मला कुठल्याही शस्त्राने वर म्हणजे मरण येणार नाही असं मला वर हवा आहे. मग ब्रह्म त्याला आठवण करून देतात, मागच्या जन्मी तू कोण होतास, आत्ता काय आहे, तुझा मृत्यू कसा होणार आहे, त्याशिवाय तुला सुटका नाही, तुला स्वर्गामध्ये यायचं असेल तर तुला मरावं तर लागणारच आहे. तो म्हणतो हो चालेल, पण मला कुठल्याही शस्त्राने मरण नको. मग जो कोणी मला योद्धा मारणार असेल तो त्याच्या डोक्याने त्याच्या युद्ध कौशल्याने मला मारेल, ते मरण मला स्वीकार म्हणजे स्वीकारेल मी, मला आनंद होईल. जेव्हा महाविष्णूंचा अवतार होतो रामाच्या म्हणजे आपल्या मानवी शरीरामध्ये, आणि आपल्याला सर्वांना माहिती की आपल्या आईच्या आग्रहाखातर त्यांना जो वनवास भोगायला जावं लागतं सुरुवातीला, त्या वनवासामध्ये एक दिवस त्याची हा विराधाशी गाठ पडते रामाची. तो विराध बघतो की हे संन्यासी लोक आहेत, कपडे तर संन्यासासारखे आहेत, पण खांद्याला धनुष्य आहे, बरोबर सुंदर स्त्री आहे. तो थोडे दिवस त्यांच्या पाळतीवर राहतो आणि एक दिवस तो संधी साधतो. तो विराध दिसायला अतिशय कुरूप. जेव्हा राम लक्ष्मण दोघंही बाहेर गेलेले असतात तेव्हा तो सीतेला तिच्या झोपडीतनं बाहेर बोलून तिचा हात धरून तिला ओढत न्यायला लागतो. सीता जीवाच्या आकांताने ओरडती. तो एक तर तो कुरूप दिसत असतो, ती घाबरती थोडी, त्याच्या अंगाचा प्रचंड असा घाणेरडा वास येत असतो. तिचा आरडाओरडा ऐकून राम लक्ष्मण दोघेही धावत येतात. बघितल्यानंतर सीतेला हात लावला म्हणलं तर एकदम रामाची तर आगीने एकदम काय म्हणतात रागाने तो एकदम लाल बुंद असा तप्त सगळं त्याचं शरीर, आणि तो ओरडतो जोरात, तिचा हात सोड म्हणतो ताबडतोब.
तो विराध तिचा हात सोडतो आणि तो पण म्हणतो की तुम्ही दिसायला तर संन्यासी आहेत म्हणतात आणि एकदम कोवळे म्हणतो राजकुमार तुम्ही, आणि बरोबर एवढी सुंदर स्त्री घेऊन चाललेला आहात, रानावनात राहतायत, कोण सोडणार आहे म्हणतो, ही संधी कोण सोडणार, काय तुम्हाला करायचं ते करा, मी परत घेऊन जातो. परत तो हात सीतेचा धरतो, परत ओढायला लागतो. त्याबरोबर लक्ष्मण आणि दोघंही बाणांचा वर्षाव त्याच्यावर करतात. पण ब्रह्मदेवांचा त्याला जो आशीर्वाद असतो की कुठलाही तो शस्त्राने मरणार नाही, बाण त्याचं काहीच करू शकत नाही, उलट आलेले बाण सगळे परतून लावतो. तो त्या राम आणि लक्ष्मण दोघांना उचलतो, खांद्यावर घेऊन जायला लागतो. आता तुमच्या दोघांकडे बघतो, ती स्त्री राहू दे म्हणतो बाजूला, मी तिच्याकडे नंतर बघीन, मी तुमच्या दोघांकडे पहिलं बघतो. कुठल्याही शस्त्रांनी मरत नाही म्हणल्यानंतर राम लक्ष्मणाला सांगतो की आपण आता ह्याच्या खांद्यावरनं उतरायचं, मी त्याला ह्या एखाद्या छोट्याशा युद्धामध्ये मी गुंतवून ठेवीन, तोपर्यंत तू खड्डा खण. रामाला काहीतरी डोक्यामध्ये संकेत येतात, तो म्हणतो तू ह्याला खड्डा खण, आपण ह्याला खड्ड्यात जिवंत पुरून मारू. त्याप्रमाणे दोघंही खांद्यावरून त्याच्याशी काहीतरी करून खांद्यावरून दोघं उडी मारतात. राम त्याला धनुष्याने त्या बाण मारत मारत युद्धाच्या ह्याच्यात त्याला खेळवत राहतो. तोपर्यंत लक्ष्मण इकडं खड्डा खणून तयार राहतात त्याचा. आता म्हणतात त्याला खड्ड्यात टाकायचं कसं, दोघांपुढे प्रश्न पडतो. अशाला त्याला बाण मारत मारत त्याचं अनावधानी त्याचं लक्ष दुसरीकडे विचलित करत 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 त्याला खड्ड्यापर्यंत आणतात. खड्ड्यामध्ये त्याला ढकलतात. खड्ड्यामध्ये ढकलल्यानंतर राम वरनं बाण मारत राहतो, त्याला माहिती हा मरणार नाही, पण फक्त तो बाण मारत राहतो. आणि अशा वेळेला एक बाण त्या राक्षसाच्या कपाळावर लागतो. कपाळावर बाण लागल्यानंतर त्याला एकदम पूर्वजन्मीचं आठवत होते की आपल्याला मरण कोणाच्या हातून आहे, रामाच्या हातून आहे. आणि मग तो त्याला नमस्कार करतो की प्रभू, तुमच्या हातनं मरण यावं म्हणून मी इतके वर्ष मी सहन केलेत, हे मरण नाहीये, हे आम्हाला मोक्ष आहे म्हणतो. त्यांना सांगतो मागच्या जन्मात काय झालं होतं, काय घडलं, ही त्याची मी शिक्षा कशी भोगत आहे, आणि ह्या जन्मात तुमच्या हातून मला मरण येतंय, हे माझं भाग्य आहे, माझा हा इथून मी सुटका आहे माझी या पृथ्वी तलावरतून, आणि मी तुमच्यामुळे मी स्वर्गात जाईन. आणि मग त्याला ते पूर्ण मातीने ते रामचंद्र ते सगळं गाडून टाकतात. त्याचा मृत्यू होतो, पण तो स्वर्गामध्ये त्याला मुक्ती मिळालेली असते, तो स्वर्गात परत जातो तो. ही कथा, हा भाग आत्ता फक्त निघाला शापित गंधर्वावरून गोष्ट आठवली, ती आता इथे सांगितली. आणि अनायसे येणारा आता पुढच्या आठवड्यामध्ये 22 जानेवारी प्रभू रामचंद्रही परत येत आहेत, तर त्यानिमित्त ही गोष्ट आठवली, ती सगळी सांगितली गेली.
आपण 22 तारखेला आपण पण इथे रामरायांचं स्वागत करू. महाराजच म्हणायचे मीच रामचंद्र आहे, मी श्रीकृष्ण आहे, तर आपले रामराय हेच आहेत. आपण 22 तारखेला इथे संध्याकाळी आरती करू, दिवे लावू, फटाके उडवू, तो आनंद आपण पण साजरा करू. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो आणि पालखी सेवा आपली सुरू होईल. फक्त एक अशी विनंती की पालखी समोर जे आपण सुरू केलं होतं की पालखी परत येताना पालखीच्या खाली काही भक्त लोक झोपतात, तर त्याची संख्या फक्त मर्यादित करा, म्हणजे पालखी उचलून जे घेऊन येतात त्यांना तो त्रास होणार नाही. ज्या कोणा सेवेकरांना पालखीबरोबर जायचं असेल, ज्या कोणा भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल त्यांनी जरूर जावं. फक्त पालखी येतानाची सावधगिरी फक्त बाळगावी. स्वामींचा आपण जय जयकार करू. एकदा सगळ्यांनी परत चिरंजीव रुद्र करता मनापासून प्रार्थना करू की त्याला लवकर लवकर आराम पडावा आणि उद्या आपल्याला चांगली बातमी नक्की ऐकायला मिळेल. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.